नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती विभाग भरती दोन हजार पंचवीस विविध जागांसाठी इथे भरती होणार आहे, त्याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, बाजूच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करून घ्या, म्हणजे भरतीचे असे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जाईल. चला तर मग जाणून घेऊया उमेद भरतीबद्दल. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान एम एस आर एल एम जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा जिल्हा परिषद अंतर्गत तालुक्यात तालुका स्तरावर व्यक्तींची निवड करण्याची असल्याने पात्रताधारक उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहे. तरी पात्र आणि इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर आपले अर्ज सादर करावेत. नोकरी मिळवण्याची चांगली संधी आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती विभागमध्ये रिक्त पदाच्या जागा भरण्यासाठी नवीन जाहीर केले आहे. भरतीची जाहिरात महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानद्वारे प्रकाशित करण्यात आलेली आहे. भरतीचा विभाग आहे महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान एम एस आर एल एमद्वारे भरती जाहिरात प्रकाशित करण्यात आली आहे. भरतीची श्रेणी राज्य सरकार श्रेणी अंतर्गत ही भरती केली जात आहे. पदाचे नाव हे आपण पुढे बघणार आहोत. शैक्षणिक पात्रता बारावी पास पाहिजे. बारावी उत्तीर्ण असाल तुम्ही तर या पदासाठी पात्र आहात. मासिक मानधन वीस हजार रुपये एवढे असणार आहे आणि अर्ज स्वीकारण्याची पद्धत ही ऑफलाईन पद्धतीने आहे. तुम्हाला ऑनलाईन नाही, ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. वयोमर्यादा त्रेचाळीस वर्ष आहे. भरतीचा कालावधी, भरतीसाठी निश्चित कालावधी म्हणजे कामकाजाचा कालावधी हा कॉन्ट्रॅक्ट ड्युरेशन संदर्भात जाहिरात स्पष्ट उल्लेख नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही एकदा मी पी डी एफ जाहिरातीची लिंक देणारच आहे डिस्क्रिप्शनमध्ये, ती एकदा जाहिरात काळजीपूर्वक वाचून घ्या. पदाचे नाव आणि आवश्यक पात्रता. पदाचे नाव बघा, I F C block anchor. यासाठी तुमचं जर कृषी झालेलं असेल, फलोत्पादन, मत्स्यपालन, वनशास्त्र, वधू पशुवैद्यक, ॲनिमल हजबंडरी अँड व्यवसाय प्रशासक इत्यादी क्षेत्रातील तुमच्याकडे पदवी असेल, तुम्ही ग्रॅज्युएट असाल तर तुम्ही I F C block anchor या पदासाठी पात्र आहात. त्याचबरोबर तुमच्याकडे जर अनुभव असेल कृषी आधारित क्षेत्रात किमान एक वर्षाचा अनुभव असेल तर तुम्हाला प्राधान्य देण्यात येईल आणि त्याचबरोबर तुम्हाला संगणक ज्ञान, संवाद कौशल्य असणे आवश्यक आहे. दोन नंबरचं पद आहे सिनियर सी आर पी, वरिष्ठ समुदाय संसाधन व्यक्ती. यासाठी तुमचं कमीत कमी बारावी उत्तीर्ण पाहिजे.
त्याचबरोबर अनुभव पाहिजे तुम्हाला. मागे जी उमेद एन आर एल एम अंतर्गत तीन वर्षाचा जर तुम्हाला जागा निघल्या होत्या, त्यात जर तुम्ही काम केलेलं असेल, तुम्हाला तीन वर्षाचा अनुभव असेल तर तुम्हाला इथे प्राधान्य असणार आहे. आणि स्थानिक गावातील किंवा तालुक्यातील रहिवासी असाल तर तुम्हाला इथं प्राधान्य असणार आहे. एकूण पदे सोळा इथे भरली जाणार आहे. नोकरीचे ठिकाण जळगाव हे आहे. ज्या तालुक्यासाठी भरती आहे तेथीलच उमेदवार प्राधान्याने विचारात घेतल्या जाणार आहे. दर महिन्याला कामगिरीचे मूल्यांकन होईल आणि काम समाधानकारक वाटल्यास नियुक्ती कोणतीही पूर्वसूचना न देता पुढे चालू ठेवल्या जाईल किंवा जे काम समाधानकारक नसेल तर तुमची नियुक्ती रद्द केली जाऊ शकते. संबंधित तालुक्यातील गावे आणि त्यांचे I F C clusters काम ग्रामीण स्तरावर असणार आहे. प्रवास भत्ता मानधन समाविष्ट असून वेगळा दिला जाणार नाही. म्हणजे तुमचं जे पेमेंट आहे ते सर्व मानधन समाविष्ट करूनच तुम्हाला पेमेंट दिलं जाणार आहे. लेखी परीक्षा व मुलाखत. निवड प्रक्रिया लेखी परीक्षेद्वारे होणार आहे. चाळीस गुण असणारे लेखी परीक्षेला आणि मुलाखत तोंडी मुलाखतीला दहा गुण असणार आहे. यावर आधारित असणार आहे तुमची निवड. अर्जात खोटी माहिती दिल्यास उमेदवाराची नियुक्ती तात्काळ रद्द केली जाईल. त्याच्यामुळे तुमचं जे व्यवस्थित क्वालिफिकेशन जे असेल तेच भरा, म्हणजे तुम्हाला कुठलाही धोका राहणार नाही. अर्ज सर्व बाबतीत जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणाचा निर्णय अंतिम राहील. कोणतीही न्यायालयीन वाद जिल्हा जळगाव न्यायाधिकारात येईल. अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख ही नऊ मे दोन हजार पंचवीस संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आहे. अर्ज पाठवण्याचा पत्ता: प्रकल्प संचालक, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, जळगाव तथा जिल्हा अभियान महा सहसंचालक, उमेद M S R L M, Jalgaon कार्यालय, ला ना शाळेजवळ, जी एस ग्राउंड शेजारी, Jalgaon four two five double zero one. Pin code खूप महत्त्वाचा असतो, त्याच्यामुळे पिनकोड आणि हा पत्ता सर्वांनी नोट करून घ्या. व्हिडिओ पॉज करून घ्या, स्टॉप करून घ्या आणि हा पत्ता व्यवस्थित लिहून घ्या. अशा प्रकारे ही भरती आहे. तुम्हाला याची पी डी एफ आणि अर्जाची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन एकदा व्यवस्थित चेक करून घ्या, मग अर्ज करा. अर्ज लवकरच करून टाका, कारण आज सात तारीख आहे, नऊ तारीख लास्ट डेट आहे.